श्रीगोंद्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणूक प्रचार जोमानं सुरू आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 1 मधील भाजपचे उमेदवार लोखंडे रेखा भानुदास आणि कन्हेरकर सतीश मधुकर हे आहेत. पूर्वी केलेल्या विकास कामांच्या जोरावरती या उमेदवारांचा प्रचार मोठ्या जोमानं सुरू आहे. नगरपालिका निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलाय. नेत्यांची आणि उमेदवारांची प्रचार यंत्रणा जोरदार सुरू आहे. मतदारांच्या घरोघरी जाऊन उमेदवार आशीर्वाद घेण्यासाठी फिरताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधील भाजपचे महिला उमेदवार लोखंडे रेखा भानुदास आणि कन्हेरकर सतीश मधुकर हे अधिकृत उमेदवार आहेत. ते प्रभाग पिंजून काढतायत आणि मतदारांचा आशीर्वाद घेत आहेत. भाजपच्या उमेदवारांनी शहरामध्ये केलेल्या विकासावरती त्यांचा प्रचार सुरू आहे. युवा नेते कुमार लोखंडे यांच्या आई लोखंडे रेखा भानुदास या उमेदवार, तर कन्हेरकर सतीश मधुकर हे तरुण उमेदवार रिंगणामध्ये आहेत. समाजासाठी त्यांना काम करण्याची संधी हवी आहे, त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
नमस्कार, मी कुमार भानुदास लोखंडे, प्रभाग क्रमांक 1 मधून माझी आई रेखा भानुदास लोखंडे ही सर्वसाधारण महिला या जागेवर उभी आहे. आम्ही ह्यासाठी मागच्या वेळेस माझा पराभव 24 मतांनी झाला होता, त्यामुळे आज माझी आई उभी आहे. आम्हाला समाजासाठी काहीतरी काम करण्याची आमची इच्छा आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचे पालिकेत जाऊन कोणत्याही प्रकारची ठेकेदारी वगैरे काही करायची नाही. आम्हाला फक्त वार्डाचा जास्तीत जास्त कसा विकास करता येईल याच्यावरती आम्हाला भर द्यायचा आहे. भागामध्ये आम्ही फिरतोय, लोकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे व आम्हाला एक चांगल्या प्रकारची सहानुभूतीसुद्धा आहे व आम्हाला त्या जेवढं जास्तीत जास्त जेवढं आम्ही लोकांच्या संपर्कात जाऊ तसं लोकं पण आम्हाला करतायत. हा वॉर्डमध्ये म्हणजे वरची सर्वांना हात जोडून एक विनंती आहे, येत्या 27 तारखेला माझी आई रेखा भानुदास लोखंडे, सतीश आबा मधुकर कनेरकर व सुनीता मच्छिंद्र शिंदे या तिघांना भरघोस मताने विजयी करा.
मी सतीश मधुकर कन्हेरकर, प्रभाग क्रमांक 1 ब मधून उभा आहे. भारतीय जनता पार्टीचा मी अधिकृत उमेदवार आहे. तरी प्रभाग क्रमांक 1मध्ये दादांनी केलेल्या कामाच्या जोरावर लोक जनता आमच्याबरोबर राहील असा मी विश्वास व्यक्त करतो आणि चांगला प्रतिसाद आहे आम्हाला या इलेक्शनमध्ये. लोकांची भरपूर सहानुभूती आहे, लोक आमच्याबरोबर आहेत आणि आमचा विजय निश्चित होईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. मी राजकारण क्षेत्रात पहिल्यांदाच आलेलो आहे, तरी माझ्या संपर्काच्या जोरावर लोक मला भरभरून प्रतिसाद देतील अशी मी त्यांना आशा व्यक्त करतो. आणि त्या 27 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक भाजप भाजप आणि कमळावर सगळे शिक्का मारून भाजप या पार्टीला बहुसंख्य मताने असं निवडून आणतील अशी मी त्यांना विनंती करतो आणि आशा व्यक्त करतो.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.